पाऊस पडला नसल्यामुळं आम्हाला विहिरीला सुद्धा पाणी म्हणजे उतरलेलं नाहीये, तर सरकारने आमच्या पाण्याची समस्या दूर करावी. ते आम्ही पाणी विकत घेऊ राहिलो आणि विकत घेऊन घेऊन किती घ्यावं?
कुणी पाणी देतंय का पाणी? निसर्ग कोपलाय, स्थानिक प्रशासन झोपलंय आणि भर पावसाळ्यातही आम्हाला पाण्यासाठी वणवण करावी लागते. आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतंय. कुणी पाणी देतंय का पाणी? तहानलेल्या महिलांची आणि त्रस्त गावकऱ्यांची ही आर्जव 9 news maharashtraच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसाने नाशिक शहरासह परिसराला पाणी पुरवठा करणारं गंगापूर धरण 80 ते 85% भरलंय. मात्र नाशिकच्या पूर्व भागात पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले तरी दमदार पाऊस झाला नाही. या परिसरात असलेले प्रमुख स्रोत, पाण्याचे प्रमुख स्रोत हे कोरडे ठाक झाल्याचं पाहायला मिळतंय. भर पावसाळ्यातही नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग हा पावसाच्या प्रतीक्षेत आहे. येथील गाव पाड्यांना पावसातही पाणी पुरवठा होत नाहीये. भर पावसाळा असला तरी या भागात टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतोय. येवला, नांदगाव, मालेगाव, बागलाण या तालुक्यामध्ये सर्वाधिक प्रमाणात टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. साधारण 8-15 दिवसाआड या ठिकाणी 700 लिटर एवढं पाणी टँकरनी आणलं जात आहे. मात्र ते पाणी पुरत नसल्यानं एकतर पाण्याची पायपीट करावी लागते किंवा विकत पाणी घेऊन काटकसरीनं वागावं लागतंय. एकीकडे निसर्ग कोपलाय, विहिरी, नद्या, नाले कोरडे ठाक झाले आणि दुसरीकडे स्थानिक प्रशासन झोपलंय का असा सवाल देखील येथील नागरिक विचारताय. समाधानकारक पाऊस पडेपर्यंत किमान 1000 लिटर पाणी तरी मिळावे अशी आर्जव येथील स्थानिक महिलांनी केली.
आणि पाऊस पडला नसल्यामुळं आम्हाला विहिरीला सुद्धा पाणी म्हणजे उतरलेलं नाहीये. तर सरकारने आमच्या पाण्याची समस्या दूर करावी.
सध्या काय अडचण येते आणि कशा
सध्या आम्ही पाणी विकत घेऊ राहिलो आणि विकत घेऊन घेऊन किती घ्यावा? आम्ही हात मजूरवाले लोक आहे, कधी पैसा असतो कधी नसतो.
काय पुरत नाही आम्हाला, विकत पाणी घ्यावं लागतं. मग आम्हाला आहे ना, तुम्ही पाऊस पडतोवर पाणी दिलं पाहिजे. निदान 1000 लिटर तरी दिलं पाहिजे आम्हाला 10 दिवसात. तर आम्हाला पाण्यात नाही तर विकत पाणी घ्यावं लागतं. पाणीच नाही आम्हाला तर काय करायचं हं? पाणीच नाही आम्हाला. मग आम्हाला आहे ना, पाणी पाऊस पडतोवर पाणीच द्या.
सध्या येवल्यामध्ये 26 गावं आणि 30 पाड्यांना 20 टँकरने, तर नांदगावचे 12 गावं आणि 89 पाड्यांना 19 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. मालेगावमध्ये 24 गावं आणि 57 पाड्यांना 27 टँकर, तसेच बागलाणमध्ये 27 गावं आणि 9 वाड्यांना 39 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. ही संख्या कमी जास्त देखील असू शकते, मात्र आमच्या हाती आलेल्या माहितीनुसार एवढ्या मोठ्या संख्येनं टँकरद्वारे पाणी पुरवठा या भागात सुरू आहे. पावसाळ्याचे 2 महिने उलटूनही या भागात समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. मात्र याकडे स्थानिक प्रशासनानं लक्ष द्यायला नको का, असा सवाल आता उपस्थित होतोय. तेव्हा पावसाळा असूनही या महिलांची, गावकऱ्यांची पाण्यासाठी असलेली वणवण कधी थांबणार, हा महत्त्वाचा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. Bureau report, 9 news Maharashtra.